संत्रा बाग लावताना सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे योग्य जमिनीची निवड. जमिनीची निवड चुकली तर पुढील सर्व गणितं बिघडतात. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आहे योगेश कामथे आणि मी आपल्या शेती आणि शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपले सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबचे बटन दाबायला विसरू नका. चला तर बघूयात नवीन संत्रा बाग लागवड व तिचे संपूर्ण व्यवस्थापन. कृपया व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. संत्रा म्हटलं की नाव येतं नागपुरी संत्रा, पण थांबा, संत्रा हा नागपूर जिल्ह्यापेक्षा सर्वात जास्त होतो म्हणजे अमरावती जिल्ह्यात. आणि अमरावती जिल्ह्याच्या पूर्व उत्तर तसेच उत्तर पूर्व भागाला लागून असलेला वर्धा जिल्ह्याचा काही भाग तसेच नागपूर जिल्ह्याचा काही भाग, मध्य प्रदेशचा काही भाग. मी आधी म्हटल्याप्रमाणे संत्रा लागवडीसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे योग्य जमिनीची निवड. आणि विदर्भातली जास्तीत जास्त जमीन ही व्हर्टिसोल या प्रकारात मोडली जाते. व्हर्टिसोल म्हणजे ज्याला आपण ब्लॅक कॉटन सॉईल म्हणजेच काळी खोल चिकन माती असे म्हणतो. आणि अशाच जमिनीमध्ये संत्रा फळबागा जास्त आहे. या प्रकारच्या जमिनी ह्या संत्रा बागेसाठी अयोग्य मानल्या जातात, कारण व्हर्टिसोल जमिनीमध्ये चिकन मातीचे प्रमाण खूप असते. त्यामुळे या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजेच पाणी धरून ठेवण्याची क्षमता सर्वाधिक असते. त्यामुळं या जमिनीने एकदा पाणी ओढलं की ते लवकर सोडत नाही, तसेच पाण्याचा निचरा पण लवकर होत नाही. त्यामुळं अशा जमिनीत संत्रा झाडाची मुळं सडतात, झाडं पिवळी पडतात. अशा जमिनीत संत्रा बाग जेव्हा तानावर सोडले जातात तेव्हा झाडाची मुळं पाण्याच्या शोधात जमिनीत खोलवर जातात. त्यामुळे झाडाला योग्य ताण बसत नाही, परिणामी फूट व्यवस्थित होत नाही. अशा जमिनीत डिंक्या म्हणजेच फायटोप्थोरा या बुरशीची लागण मोठ्या प्रमाणात होते. अशा जमिनीत संत्रा लागवड करायची असल्यास दोन ते अडीच फुटाची बेड तयार करून त्यावर रोपे लावावी. तसेच उताराच्या दिशेने पाणी काढण्याची व्यवस्था करावी. बागेत कधीच पाणी साचू देऊ नये. बागेला योग्य प्रकारे ताण बसत नसल्यास बागेत आडवे उभे चर फाडून ठेवावे. त्यामुळे तंतुमुळे तुटून झाडाला ताण बसतो. तसेच तानावर सोडताना वाढ नियंत्रक संजीवकाचा वापर करावा. दुसऱ्या प्रकारची जमीन म्हणजे चुनखडीयुक्त जमीन. ज्या जमिनीमध्ये दहा टक्के मुक्त चुना किंवा चुनखडीचे प्रमाण आहे अशा जमिनीत पण संत्रा बाग लावू नये, कारण या जमिनीत पण पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होत नाही, झाडांना योग्य प्रकारे ताण बसत नाही. चुनखडी किंवा मुक्त चुना म्हणजेच कॅल्शियम कार्बोनेट किंवा बायकार्बोनेट याचा इतर एलिमेंट्सशी जसे फॉस्फरस म्हणजे स्फुरद, झिंक म्हणजे जस्त अशा अन्नद्रव्यांसोबत पाण्यात न विरघळणारे कंपाऊंड्स तयार होतात, जे कंपाऊंड्स झाडांच्या मुळात शोषून घेऊ शकत नाही. त्यामुळं झाडांमध्ये नेहमीच फॉस्फरस आणि झिंक तसेच इतर अन्नद्रव्याची कमतरता येते. झाडे नेहमीच पिवळी रोगग्रस्त दिसतात. अशा जमिनीत बहार व्यवस्थित येत नाही, तसेच फळे व्यवस्थित पोसले जात नाही. शिवाय जी फळे असतात त्यांना योग्य आकार, योग्य रंग, योग्य वजन मिळत नाही. अशा प्रकारच्या जमिनीतील फळांना योग्य चव पण नसते. फळे कडवट, तुरट लागतात. तसेच फळांची किपिंग क्वालिटी पण चांगली नसते, त्यामुळं फळे लवकर सडतात.
म्हणून अशा जमिनीत संत्रा फळबागच नाही तर इतर कुठलीही फळबाग घेणे शक्यतो टाळावे. अशा जमिनीत कापूस, तूर, हरभरा, भुईमूग अशा प्रकारची पिके घेतल्यास जास्त फायदा होतो. एकदम मुरमाड, खडकाळ, हलक्या जमिनीत पण बाग लावू नये. अशा जमिनीत खतांचे व पाण्याचे योग्य व्यवस्थापन केल्यास बाग लावू शकता, पण त्यासाठी तुमच्याकडे बागेला वर्षभर मुबलक पाणी पुरवठा करायची व्यवस्था असणे आवश्यक आहे. तसेच हलक्या जमिनीत अन्नद्रव्य कमी प्रमाणात उपलब्ध असतात, त्यामुळे अशा जमिनीत खतांच्या मात्रा जास्तीत जास्त प्रमाणात विभागून दिल्या पाहिजे, त्याचा चांगला फायदा होतो. संत्रा लागवडीसाठी सर्वात योग्य जमीन म्हणजेच मध्यम हलकी काळी जमीन व जमिनीच्या एक मीटर म्हणजेच तीन ते साडेतीन फूट खाली कच्चा मुरूम असणे. अशा जमीन संत्रा लागवडीसाठी सर्वात योग्य असते. अशा जमिनीत पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होतो, झाडाला योग्य ताण बसतो व बहार चांगल्या प्रकारे येऊन फळे योग्य प्रकारे पोसले जातात, कारण अशा जमिनीतून जमिनीतील अन्नद्रव्य मुळांकडून चांगल्या प्रकारे ओढली जातात. अशा जमिनीतील संत्रा फळांना योग्य आकार, योग्य रंग, चव, योग्य वजन प्राप्त होते व मार्केटला चांगले दर मिळतात. आता बघूयात संत्रा फळ बाग लागवडीची पूर्वतयारी. आता संत्रा लागवडीची आपण योग्य जमीन तर निवडली, मग आता बघूयात बाग लावायच्या आधी कुठली पूर्वतयारी करायची. सर्वात महत्त्वाचे असते ते म्हणजे जमिनीचे सपाटीकरण करणे. हो, संत्रा लागवडीसाठी जमीन योग्य असली आणि ती समतल नसली तर जमीन सपाट करणे फार महत्त्वाचे असते. सपाटीकरण करताना जमिनीला एक टक्का उतार द्यावा, त्यापेक्षा जास्त उतार देऊ नये, त्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. त्यानंतर महत्त्वाचे असते ते म्हणजे जमिनीचे माती परीक्षण करून घेणे, जेणेकरून जमिनीमध्ये कुठल्या प्रकारची कमतरता असल्यास ती दूर करता येईल. माती परीक्षणासोबत तुमच्याकडील पाण्याचा जो सोर्स आहे त्यातील पाणी परीक्षण पण करून घेणे गरजेचे आहे. माती परीक्षणात सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे जमिनीचा पी एच म्हणजे सामू, तो साडेसहा ते साडेसात या रेंजमध्ये असायला हवा. तसेच जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब एक टक्का किंवा त्यापेक्षा जास्त असल्यास एकदम मस्त. सेंद्रिय कर्ब एक टक्क्यापेक्षा कमी असल्यास जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थाचा वापर जास्तीत जास्त करावा, जसे शेणखत, हिरवळीचे खतं इत्यादी. तसेच जमिनीमध्ये मुक्त चुना हा दहा टक्क्यापेक्षा कमी असायला हवा. पाण्याचा पण पी एच म्हणजे सामू हा साडेसहा ते साडेसात असल्यास उत्तम. जिथल्या जमिनीचा आणि पाण्याचा पी एच साडे साडेआठपेक्षा जास्त आहे तिथे फळबाग लावू नये. शेतकरी बंधूंनो, तुमच्याकडे क्षेत्र किती असले तरी पहिल्यांदा जर बाग लावत असाल तर आधी तीन ते पाच एकरच्या वर बाग लावू नये. तसेच तुमच्याकडील उपलब्ध पाण्याचा सोर्सचा आधी अभ्यास करणे महत्त्वाचे असते. बागेला कधीच पाणी कमी पडणार नाही एवढ्या पाण्याचा सोर्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आधी तीन ते पाच एकर बाग तुम्हाला बरंच काही शिकून जाईल, त्यानंतर टप्प्याटप्प्यामध्ये क्षेत्र वाढवा. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे बाग लावायच्या आधी बागेला कुंपण तयार करणे. कारण तुम्ही बाग लावाल पण वन्य प्राणी जसे नीलगाय म्हणजेच रोही, हरिण किंवा अन्य जनावरे यांच्यापासून तुम्हाला बागेला वाचवायचे आहे. त्यासाठी महत्त्वाचे असते ते म्हणजे कुंपण. त्यासाठी बरेच पर्याय उपलब्ध आहे.
आता करूयात लागवडीची तयारी. लागवड करताना जमिनीच्या मगदुरीनुसार वेगवेगळ्या अंतरावर रोपे लावल्या जातात, जसे बारा बाय बारा फूट, पंधरा बाय पंधरा फूट, अठरा बाय अठरा फूट, बारा बाय पंधरा फूट, पंधरा बाय अठरा फूट. पण केंद्रीय निंबूवर्गीय फळ अनुसंधान संस्थान म्हणजे एन आर सी सी नागपूरचे scientist Shri doctor R K Sonnar सांगतात की त्यांच्या प्रयोगातून हे सिद्ध झाले आहे की पाच बाय साडेचार मीटर किंवा पाच बाय चार मीटर या अंतरामध्ये सर्वाधिक उत्पन्न मिळतं. डॉक्टर सोनकर पुढे सांगतात की चांगले उत्पन्न येण्यासाठी बागेची दर तीन वर्षांनी छाटणी करणे महत्त्वाचे असते. फळबाग लावायच्या आधी तज्ज्ञांच्या सल्ल्याने जमिनीवर आराखडा तयार करून घ्यावा. ठरलेल्या अंतरावर तीन बाय तीन बाय तीन फूट खड्डे खोदून घ्यावे. खड्ड्यांमध्ये चांगले कुजलेले शेणखत सोबत दोन किलो एस एस टी म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट, पंचवीस ग्राम क्लोरोफायरोबेसचे ग्रॅन्युअल व प्रत्येक खड्ड्यामध्ये पाच ग्राम कार्बेन्डिझम किंवा पाच ग्राम मेटालॅक्झिल या प्रकारचे बुरशीनाशक टाकावे. रोपांची निवड करताना रोपे फक्त शासन मान्य नर्सरीमधूनच घ्यावी. जमिनीच्या मगदुरानुसार आणि शिफारीनुसार जंबेरी किंवा रंगपुरीचे खुंट निवडावेत. सध्या ॲलिमो नावाचा अमेरिकन खुंट संत्र्यासाठी खूप प्रसिद्धी घेतोय. N R C C Nagpur पण या खुंटांची शिफारस करताना दिसतात. या खुंटावर झाडं लवकर तयार होतात, झाडाचा डोलारा चांगला तयार होतो, तसेच डिंक्या म्हणजे फायटोप्थोरा या रोगाला प्रतिकार करणारा हा खुंटा आहे. तसेच या खुंटावरील फळाचा आकार तुलनेत मोठा मिळतो. रोपे निवडताना रोपे साडेतीन ते चार किंवा तीन ते साडेतीन फुटापर्यंत असायला हवी. रोपाची जाडी कमीत कमी पेन्सिल एवढी तरी असायला हवी. रोपावरील डोळा कमीत कमी दीड फुटा दीड फुटाच्या वरती बांधलेला असायला हवा. रोपे लावताना ती कार्बेन्डिझम किंवा मेटालॅक्झिल किंवा थायफेनेट मिथिल या प्रकारच्या बुरशीनाशकाच्या द्रावणातून बुडवून काढावी. खड्ड्यात रोपे लावायच्या आदल्या दिवशी खड्डे पाण्याने भरावे. कोरड्या खड्ड्यात रोपे अजिबात लावू नये. रोपे लावताना रोपाचा डोळा दक्षिण किंवा पश्चिम दिशेत ठेवावा. खड्ड्यात रोप लावताना रोपाचा डोळा जमिनीपासून कमीत कमी अर्धा फूट ते पाऊण फूट जमिनीपासून उंचीवर असायला हवा. डोळ्याला माती अजिबात लागू देऊ नये. रोपे लावताना या निकषांचा अवलंब जर केला तर डिंक्या या रोगाची लागण होण्याची शक्यता तीस टक्क्यापर्यंत कमी होते. शक्यतोवर एक ते दीड फुटाचे बेड तयार करून सुधारित पद्धतीने लागवड केल्यास पाण्याचा योग्य प्रकारे निचरा होतो. रोपे लावल्यानंतर दरवर्षी जुलैच्या शेवटी किंवा ऑगस्ट महिन्यात झाडांना ट्रायकोडर्मा, सुडोमोना तसेच मायक्रोरायझाचे कल्चर तयार करून त्याची आळवणी म्हणजे ड्रेंचिंग करावी. तसेच डिसेंबर ते जानेवारी दरम्यान झाडांवर मेटालॅक्झिल किंवा फॉस्ट्रियल ए एल म्हणजे ॲलिएटची फवारणी घ्यावी. असे केल्यास रोपे मरत नाही तसेच पिवळे पडत नाही. रोपे लावल्यानंतर बागेत कपाशी, मका, गहू, तूर अशी आंतरपीक घेऊ नये. कमी उंचीची जसे कांदा, झेंडू, कोबी, हळद यासारखे पीक तुम्ही पहिले तीन वर्ष घेऊ शकता. त्यानंतर शक्यतोवर संत्रा फळबागेत आंतरपीक घेणे शक्यतोवर टाळावे. खुंटांवर येणारी वॉटर शूट्स म्हणजे डोळ्याच्या खालून निघणारी कोवळी शूट्स वेळच्या वेळी कट करावी.
तसेच झाडांची वेळच्या वेळी योग्य प्रकारे छाटणी करून झाडांना योग्य आकार द्यावा. प्रत्येक वेळी झाडं छाटल्यानंतर बुरशीनाशकाची फवारणी घ्यावी. नवीन येणारी नवती निकोप राहावी यासाठी मावा, सॅट्रसिला, लाल कोळी तसेच पाने खाणारे अळीचे वेळोवेळी नियंत्रण करणे गरजेचे असते. त्यासाठी वेळोवेळी कीटकनाशकांची फवारणी घ्यावी. झाडाच्या वयानुसार नत्र, स्फुरद व पालाश तसेच सूक्ष्म अन्नद्रव्य वेळोवेळी द्यावेत. दरवर्षी झाडाला बोर्डोपेस्ट लावावी. बागेच्या जमिनीचा पोत चांगला राहावा यासाठी जमिनीमध्ये जास्तीत जास्त सेंद्रिय पदार्थ टाकावे. त्यासाठी प्रति झाड पन्नास किलो चांगले कुजलेले शेणखत व सात ते आठ किलो निंबोळी पेंड टाकावी. संत्रा बागेत तणनाशकाचा वापर शक्यतो टाळावा. ग्रास कटरचा योग्य प्रकारे उपयोग करून बागेतील गवत निर्मूलन करावे. बागेतील जमिनीचा सेंद्रिय कर्ब कसा वाढेल यासाठी प्रयत्न करावे. मित्रांनो, माहिती आवडत असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.